नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी सन्मान निधीत आणि पीक विम्याच्या व्याप्तीत वाढ करू, अजित पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसचे जाहीरनाम्यात आश्वासन. शेतकऱ्यांनो, माती परीक्षण करा, दुपटीपेक्षा जास्त मिळवा आर्थिक लाभ, कृषी विभागाचा शेतकऱ्यांना सल्ला. हिंदूराव चव्हाण यांनी केले मार्गदर्शन. 3 वर्षातून एकदा माती नमुना तपासा, कृषी विभागाने शेतकऱ्यांना केले आवाहन. बियाण्यांचा काळा बाजार वाढला, कृषी विभाग आला ॲक्शन मोडवर. 17 भरारी पथकांची राहणार नजर, गैरप्रकार आढळल्यास कृषी केंद्राचा परवाना रद्द. कापसाचे दर घसरले, बियाणे महागले. 863 रुपयाला मिळणार बॅग, जूनमध्येच विकत घेता येणार कापसाचे बियाणे. उन्हाळी धान पीक आले कापणीवर, अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांची वाढली धगधग. उन्हाळी लागवडीसाठी खोदल्या विंधन विहिरी. दर मिळत नसल्याने संत्रा बागेवर कुऱ्हाड, भोकरखेड येथील शेतकऱ्याचा निर्णय. घ्या रे कोथिंबीर, कशाला विकत तर घेऊन जा फुकट. आवक नसल्याने उठाव नाही, उन्हाळ्यात माल टिकवणे झाले कठीण. मुंबईत कोथिंबीरला 10 ते 15 रुपये भाव, मात्र शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. तुरीच्या दरात प्रति क्विंटल 100 ते 200 रुपयांची घट. परप्रांतीयांकडून द्राक्ष उत्पादकांना 36 लाखांचा गंडा. चांदवड तालुक्यातील 12 ते 13 द्राक्ष उत्पादकांची केली फसवणूक. नगरला आले आणि लिंबाला उन्हाळ्यामुळे अधिक मागणी, दरही चांगला. फळांची दररोज 750 क्विंटलपर्यंत होते आवक. घसरत्या दरामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांची होते आर्थिक कोंडी. अल्प दरामुळे कांदा साठवणुकीवर भर, शेतकऱ्यांना दरवाढीची अपेक्षा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.